सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आजच्या बैठकीचे प्रमुख प्रांताचे अध्यक्ष आणि ने आमचे नेते आदरणीय जयंतराव पाटील साहेब एक हर्षवर्धन काँग्रेसचा अध्यक्ष झाला आणि दुसरा हर्षवर्धन इथला प्रभारी झाला आपले दुसरे नेते हर्षवर्धन पाटील साहेब माजी आमदार आदरणीय शिवराव नाईक साहेब आमच्या विधान परिषदेचे सहकारी नेते अरुण लाड साहेब माझे आमदार मानसिंगराव नाईक भाऊ माझे आमदार सताजीराव पाटील भाऊ आमचे युवा नेते आणि तरुणांचा एक आयडॉल रोहितजी पाटील आमदार त्याचबरोबर म्हणून बाबा शिंदे देवराज पाटील वैभव शिंदे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष सुनीलजी माने आणि तताई सगरे सुक्षमिताई जाधव संजय बजाज सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर समोर बसलेले सर्व बंधू भगिनीनं माझ्या तरुण मित्रांनो पत्रकार मित्रांनो खरं म्हंटल तर आजची सभा सुरू होते सभेच्या सुरुवातीलाच पक्षाने दिलेल्या आदेशाप्रमाणे एक सूचना करणार आहे आणि त्याची सुरुवात खरं म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि आज ही सुरुवात या ठिकाणी होत असताना पत्रकारांचं आणि टीव्ही व्हीवाल्यांचं बरंच लक्ष आहे कार्यकर्त्यांचं लक्ष आहे सकाळपासून इथं बैठक होणार की लगेच चर्चा सुरू झाली जयंतराव पाटनांची भूमिका काय मी प्रामाणिकपणाने सांगतो आदरणीय पवारसाहेबांच्या बरोबर आमच्या प्रांताध्यक्षाची बैठक झाली आणि प्रांताध्यक्ष आणि पवारसाहेबांनी आम्हाला स्पष्ट सूचना केल्या की अधिवेशन संपल्यानंतर पवारसाहेबांनी महाराष्ट्रातला प्रांताध्यक्ष पिंजून काढणार आहे प्रभारी म्हणून आमच्या काही लोकांवर जबाबदारी दिलेली आहे पक्ष संघटना पवारसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आमदार सोडून गेल्यानंतर सहा आमदारावर परत सत्ता आणणारा पवारसाहेब आपल्या पाठीमागं आहे प्रांताध्यक्ष बरोबर आहे उद्याचा इतिहास या ठिकाणी निर्माण करताना परत एकदा महाराष्ट्रामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा हवा हे करण्याचा संकल्प प्रांताध्यक्षाने आम्हाला दोघांना दिला आणि ती पहिली सभा आज पश्चिम महाराष्ट्राच्या बाले किल्ल्यामध्ये असलेल्या सांगलीमध्ये होत्या याचा आमचा निश्चितपणाने आम्हाला आनंद आहे इथून जी सुरुवात होईल ती भविष्यातली विजयाची पक्षाची गुढी उभारण्याची नांदी होईल एवढा आत्मविश्वास या ठिकाणी उभा करतो प्रांताध्यक्षांनी सूचना केल्याप्रमाणे यापुढे पहिला फोन कोणाचाही लागला तरी पहिला जय शिवराय बोलायचं अशा प्रकारचा आदेश आहे त्याची अंमलबजावणी सांगलीतून व्हावी कारण हल्ली आमचा शिवाजी महाराज सुद्धा आता कोण नोक घेऊन जायला लागलेल्या त्यामुळे शिवाजी महाराजांच्या खरे आपण मावळे आहोत त्यांच्या विचाराच्या आपण पहिले पाईक आहोत माझी विनंती आहे की अल्ला कोणालाही फोन झाला आमच्या मास भगिनी असतील आपल्या कार्यकर्त्यांनी पहिला फोन आला किंवा फोन लागला तरी पहिला जय शिवराय करायचा सांगलीतून झालेला जय शिवराय महाराष्ट्राच्या विदर्भापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आजपासून सुरू करायची कर म्हणलं तर निवडणुकीच्या नंतर आज पहिली बैठक होते लोकसभा विधानसभेच्या निवडणुका झाल्या मी त्याच्यावर काय बोलणार नाही लढाई असते लाडक्या बहिणीमुळे युव्हीएम मशीनमुळे याच्यावर बऱ्याच चर्चा झालेल्या आहे आम्ही सैनिक आहोत पक्षाच्या नेत्यांचा आदेश आल्यानंतर लढलं पाहिजे हे भूमिका घेऊन आमच्यासारख्या कार्यकर्त्या सुद्धा लढतो पश्चिम महाराष्ट्र म्हटल्यानंतर पवारसाहेबांचा बाले किल्ला सांगलीमध्ये सुद्धा एक जागा सोडली तर आपला बाले किल्ला अबाधित ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न केला दुर्दैवाने सातारा जिल्ह्यामध्ये शरद पवारांचा बाले किल्ला म्हणून चव्हाणसाहेबांच्या विचाराचा बाल्यकिल्ला हा पूर्णपणाने नेस्तानाभूत झाला मी आणि अध्यक्ष इथं आहे आता उद्या आमच्याकडे सकाळी दहा वाजता हर्षवर्धन पाटील साहेब येणार आहे नंतर पुण्याला बैठक होईल तर कोल्हापूर सोलापूरला बैठक होईल आमचा एकच उद्देश आहे किती गेले त्यापेक्षा किती राहिले याला महत्वाचं आहे आणि किती राहिले ते किती प्रामाणिकपणाने लढतायत याला महत्वाचं आहे छावा चित्रपट बघितला असेल संभाजी महाराज शेवटपर्यंत लढले पण त्यांनी हार मानली नाही पण त्यांच्याबरोबर त्यांच्यावर लढणारे जे ठराविक होते ते इतिहासामध्ये निश्चितपणाने आदरामल झाले आम्ही तसेच सैनिक होऊन या नेत्यांच्यासाठी आणि या पक्षासाठी लढण्याची भूमिका करावी एवढीच विनंती करणार आहे निवडणुका काय हरल्या ह्याच्यामध्ये बऱ्याच चर्चा झाल्या माझे दोन तीन मुद्दे आहेत की निवडणुका लढवण्याची रणनीती भाजपने फार व्यवस्थितपणे केली होती फ्री प्लान त्यांची निवडणूक होती जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिका एकही निवडणूक घेतली नाही त्याचं कारण असं होतं निवडणुका लागल्या की समोर पार्टी उभी राहते ती पार्टी काही केली तरी ती पन्नास टक्के चाळीस टक्के तीस टक्के राहते जो आम्ही उमेदवार देतो तो पक्षाशी प्रामाणिक राहतो हे भाजपला पूर्णपणाने माहीत होतं म्हणून या निवडणुका पुढे ढकलण्याचं त्यांनी व्यवस्थितपणे नियोजन केलं आणि तशाच पद्धतीने त्या ठिकाणी नी, वेगळ्या प्रकारच्या रणनीत्या आखल्या गेल्या मग अशा अनेक समाजाच्या लोकांनी ओबीसी असेल मागासवर्गीय असेल मुस्लिम समाजाच्या लोकांनी मराठा समाजाच्या लोकांनी या ठिकाणी आपली भाषणं केली महिला भगिनीने भाषणं केली मला वाटतं की गेल्या काही वर्षापासून आपण बघितलं असेल तर समाजामध्ये ध्रुवकिरण करण्याचा प्रयत्न सातत्याने होतो आहे रोज आपण बघितलं म्हणजे दुधाला दोन रुपये वाढ झाली याच्या बाबतीमधली चर्चा कमी होते पण दुसऱ्या विषयाच्या संदर्भामधली चर्चा करण्याचा प्रयत्न केला जातो हे आम्ही दुर्दैवाने पाहतोय माझी विनंती एवढीच आहे की या रणनीतीमध्ये गेल्या काही वर्षापासून ज्या पद्धतीने भाजपने पेरणी केली त्या पेरणीचा परिणामसुद्धा या ठिकाणी आपल्याला निश्चितपणाने पाहायला मिळाला आणि त्याशा पद्धतीची अनेक आराखडे केल्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीला आपल्याला पराभव स्वीकारावा लागला हे आपल्याला स्वीकारावं लागेल निवडणुका झाल्या आता आता आपल्याला पुढे काय करायचं हा प्रश्न जो आहे माझी विनंती आहे की आज ही बैठक होत असताना नव्या उमेदीने आपण उभं राहूया अनेक विषय आहेत अनेक विषयाच्या संदर्भामध्ये आपण आपली शक्ती आणि आपलं असलेलं एकीचं बळ दाखवलं तर लोक आपल्याकडे फार मोठ्या अपेक्षेने बघतील आणि या अपेक्षेच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहे अनेक विचार आहे हे सरकार काल आपण आर्थिक बजेट बघितलेलं आहे या आर्थिक बजेटामध्ये सरकारची परिस्थिती अशी आहे की लोकांना पैसे द्यायला पैसे नाही विकासाला पैसे द्यायला पैसे नाही परंतु आपल्या असलेल्या या योजनेद्वारे आम्ही कसं महाराष्ट्र सुबलाम सुपलाम करू अशा प्रकारच्या बतावण्या करण्याचा प्रयत्न केला जातो एकीकडं एक आणि दुसऱ्या बाजूला धार्मिक तेढ कशी निर्माण होईल याच्या प्रकारचं नियोजनबद्ध कार्यक्रम सुरू झालेला आहे माझं म्हणणं एवढंच आहे या महाराष्ट्रामध्ये पक्षाचे निर्णय काय होतील हे नेते मंडळी घेतील कार्यकर्ता म्हणून माझी विनंती तुम्हाला आहे की पक्षाचा विरोधी पक्षाचा जो महाराष्ट्रामध्ये स्पेस आहे तो ज्या वेळा आपण भरून काढू तर तीस टक्के जनता ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहते माझी विनंती एवढीच पदा आहे पदाधिकारी आहेत मला वाटतं की मी आणि हर्षवर्धन पाटील साहेबांच्यावर प्रभारी म्हणून इतकी जबाबदारी दिली मी मागच्या वेळा माझ्याकडे प्रभारी जमीन देऊ तालुका तालुकावाईज फिरलो होतो मला वाटतं की आम्ही परत पुढची बैठक जेव्हा प्रांताध्यक्षांनी केलेल्या सूचनेप्रमाणे आम्ही तालुकावाईज बैठक घेणार आहोत आणि तालुकावाईज बैठक करत असताना करना रा, कारे करता करने। जो पक्षाचा काम करणारा कार्यकर्ता सक्षम असेल त्याला पक्षाची जबाबदारी देण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करणे आणि जो नवीन येणारा असेल पण त्याच्यामध्ये कार्य करण्याची क्षमता आहे पण त्याला आपण जबाबदारी देत नाही अशा कार्यकर्त्याला जबाबदारी देण्याचा निश्चितपणाने प्रयत्न केला जाईल प्रश्न युवकांच्या बाबतीमध्ये खरं मोठ्या प्रमाणात घेणं गरजेचं आहे आपण जर बघितलं तर हल्ली युवकांना वेगळ्या विषयाकडे नेण्याचा प्रयत्न होतोय भावनिकतेवरून नेण्याचा प्रयत्न होतोय आज देशामध्ये दे सर्वात भयानक परिस्थिती बेरोजगारीची आहे आणि ही बेरोजगारी या युवकांच्या असलेल्या स्वाभिमानाला कुठेतरी आपण जागा केली पाहिजे रोहितजी इथं आहेत माझे युवकचे अध्यक्ष असतील पहिली सुरुवात आपण सांगलीकडून करू माझं म्हणणं आहे जिल्हा परिषद आणि शासकीय कार्यालयामध्ये जेवढ्या पोलीस भरती पासून सगळ्या जेवढ्या जागा वॅकेन्सी आहे त्या जागेची यादी पहिली मागून घ्यावी आणि या जागेवर इथल्या युवकांचा अधिकार हे पहिला आपण युवकाला प्रेरित करून दिलं पाहिजे आणि मला वाटतं की या संदर्भातलं आंदोलन पूर्ण जिल्हा स्तरावर महाराष्ट्रामध्ये झालं आणि बेरोजगार तरुणांच्या संदर्भामध्ये जर कोण आवाज उठवत असेल तर शरदचंद्रजी पवारसाहेबांची पवार साहेबांची राष्ट्रवादी आवाज उठवतोय हा विश्वास जर आपण युवकांच्या आणि युवकांच्या मनामध्ये दिला तर मला वाटतं फार मोठा परिणाम होईल फार मोठा बदल होईल आणि मग सरकारला सभागृहात नेते आहेत बोलणारे सरकारला या संदर्भामधला निर्णय घ्यावा लागेल काल सुद्धा विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये बजेटच्या अर्थसंकल्पामध्ये चर्चा करत असताना आम्ही विचारलं सरकारी कार्यालयामध्ये भरती का नाही या भरतीच्या संदर्भामध्ये त्यांनी उत्तर दिलेला आहे त्या उत्तरामध्ये पोलीस भरतीमध्ये जागा रिक्त आहेत पण वेगळ्या पद्धतीने कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम कशी आणायची अशा प्रकारचा निर्णय जर होत असेल तर मला वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या विषयाला पहिलं प्राधान्य देण्याचा प्रयत्न करणं ही फार मोठी गरजेचं आहे आणि तशा पद्धतीने आपण आंदोलनाची भूमिका आंदोलनाशिवाय पक्षामध्ये उभारी येत नाही तुम्ही बघा शिवसेनेने आंदोलनाची भूमिका सुरू केली काही होऊन द्या थे? त्यांचे दहा लोक असतील पण आंदोलना उतरायला लागलेले आहे ला माझं म्हणणं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता शंभर कार्यकर्त्यांची त्यामध्ये महिला असतील युवक असतील फादर बोडे असतील मला पाटील साहेब अभिमानाने सांगावं लागेल सांगली जिल्ह्यातल्या कुठलाही कार्यकर्णी आपली हल्ली नाही आहे ती पवार साहेबांच्या पाठीमागे मजबूत आहे याचा अभिमानाने उल्लेख करताना मला सांगावा लागेल शंभर जणांची फौज अशी ठेवायची की कुठली घटना घडली तर त्याचं आंदोलन तर पडसाद पहिलं या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये उपटलं पाहिजे अशा प्रकारचा निर्णय घेतला तर मला वाटतं की लोकांचा विश्वास हा तुमच्यामध्ये निश्चितपणाने उभा राहण्यासाठी निश्चितपणाने येईल मग अशी सांगितल्याप्रमाणे लाडक्या बहिणीची योजना आणली मला सांगावं की त्या लाडक्या बहिणींच्या योजनेमधली किती नावं रद्द झाली हे आमच्या महिला पदाधिकाऱ्यांनी शोधून काढली पहिलं उद्या जाऊन ती यादी शोधा आणि त्या यादीमध्ये ज्या महिला भगिनीचं नाव कमी झालेलं आहे तिला पत्रव्यवहार करा नाहीतर तिच्याकडे जाऊन पहिला भेटा तुझ्या अन्याय झालेला आहे तो आता याच्यावर आवाज उठवला पाहिजे आणि त्यांचा वाटत मेळावा अध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये राहिला तर मला वाटतं की त्या माध्यमातून सरकारला एक बंधन आहे की काही नाही आपण योजनेमधली नावं कमी आता शिवभोजन थाळी बंद झाली लाडकी बहीण भें बंद झाली तो आनंदाचा शिधा बंद झाला आता या सगळ्या योजनाचे लाभार्थी शोधा आणि त्यांना सांगा की तुमच्या अन्याय कसा सरकारने केलेला आहे तो आपला ऍसेट असेल ती आपली जमेची बाजू असेल एक एक माणूस घेऊन आपल्याला अशा प्रकारचा निर्णय घ्यावा लागेल आणि तशा पद्धतीने निर्णय घेणं फार गरजेचं आहे मला वाटतं की आता शिक्षण विभागाच्या संदर्भामध्ये बजेटमध्ये खरं म्हणतं तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या जिल्हा परिषदेच्या शाळा सरकारी अनुदानित शाळा आता हळूहळू कमी होतील अशा प्रकारची परिस्थिती आहे त्यांना अनुदान मिळत नाही शाळा बांधण्यासाठी पैसे मिळत नाही अनेक विषय या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न प्रश्न आहे आता तीन एच पीत होता आता सात पी करतील ही भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मानली म्हणून तशा प्रकारचा विचार सरकार करत आहे पण ज्या ज्या प्रमुख लोकांची भावना आहे ज्या ज्या प्रमुख लोकांचे विषय आहेत आता तुमचा इथला शक्तीपीठाचा विषय जो आहे निर्णय काय घ्यायचा तो घेऊन द्या पण जनतेच्या बरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे या संदर्भातला निर्णय घेत असताना कोल्हापूर असेल किंवा या ठिकाणी सांगली असेल या असलेल्या प्रमुख मुद्द्याला आपण तिथे लोकांमध्ये बैठका घेऊन त्यांच्या आंदोलनाची तयारी केली तर तेवढ्या लोकांचा आपल्यामध्ये निश्चितपणाने या ठिकाणी पाठपुरा आपल्या पाठीमागा होईल विकासाची कामं विरोधकांची होतील हा विषय आता संपलेला आहे पूर्वी सरकार कोणाचं असलं किती विरोधकांचं पण काम करायचं आणि सर्वांचं करायचं आहे आता ही समीकरणं संपलेली आहे आता फक्त निवडणुका कशा जिंकायचा हा फंडा त्यांना माहीत पडल्यामुळे ते आता निवडणुका कशा जिंकण्याच्या संदर्भातून त्या ठिकाणी निर्णय घेतील म्हणून विकासावर आपण निवडणुका खेळाव्या या बुद्धिमत्तेतून आपण बाहेर जावं आणि माझी विनंती एवढीच आहे की जिल्ह्यातला प्रश्न असेल राज्यातला प्रश्न आहे रोज घटना घडत आहे रोज बीडचं उदाहरण आता रोज आपण बघतोय राजकीय पाठबळ असल्याशिवाय हे खोके बोके कोण उभे नाही असे राजकीय पाठबळ देणारेच परत विरोधामध्ये जाण्याचा प्रयत्न करताय माझं मानणं आहे सामान्य लोकांसाठी लढणारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे उभं करण्याचा प्रयत्न हा आपण निर्णय प्रमाणात करावा महावितरणाचा प्रश्न अनेक प्रश्न आहेत वाटत आम्ही प्रश्न प्रभारी म्हणून वाटत आम्ही जिल्हाध्यक्षाकडे पोचवत जाऊ हे प्रश्न आहे या संदर्भामध्ये जिल्ह्यामध्ये प्रांताध्यक्ष आम्हाला सूचना करतील वेळ पडली तर रस्त्यावर उतरण्यासाठी ज्यावेळा आंदोलन असेल आम्हाला साथ घाला शंभर टक्के त्या आंदोलनामध्ये आम्ही पुढे असो हा विश्वास तुम्हाला या बैठकीच्या निमित्ताने देतो आज बघितलंय एका कोर्टाने निर्णय दिला कोर्टाने असं सांगितलं की परत निवडणुका घ्याव्या लागतील म्हणून हा विचार करून आम्ही निर्णय बदलला किंवा निर्णय दिला मला वाटत असा निकाल जर कोर्टाने लावला गेला असेल मी न्यायालयाच्या विरोधात नाही पण चुकीचा असेल तर कोर्टाने लगेच निर्णय द्यायला पाहिजे तर कोर्टच म्हणत असेल की खर्च वाढेल म्हणून निर्णय देता येत नाही तर या देशात राज्यात परत निवडणूक होतील का नाही शंका आहे म्हणून जर उद्याची लोकशाही जिवंत ठेवायची आणि तुम्ही काळजी करू नका ही व्यक्ती असं आहे की चमत्कार घडवणारी आहे आणि त्यांच्या पाठीमागे असलेला माणूस पुन्हा चमत्कार घडवणारा आहे मगाशी सांगितलं सुनील माने आमचे सकाळी भेटायला गेले होते ए आयचा वापर कसा करावा यासाठी पवारसाहेब काम करताय म्हणजे एवढ्या वयामध्ये सुद्धा आमचा नेता लढण्याची भूमिका करतोय परत या महाराष्ट्राचे सूत्र परत एकदा राष्ट्रवादीच्या शरद चंद्रजी पवार साहेबांच्या हातामध्ये पक्षामध्ये यायची असेल त्याची सुरुवात सांगलीमध्ये व्हावी तुमच्या प्रेरणा घेऊन आम्ही जाऊ शंभर टक्के सांगतो पश्चिम महाराष्ट्र हा जो फोडाफोडीच्या राजकारणामुळे आपल्याकडून ढिसूळ करून आपल्याकडून काढून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या माध्यमातून उद्याचा एक इतिहास आपण परत घडवू आणि हा परत पश्चिम महाराष्ट्र या पुरोगामी विचाराचा महाराष्ट्रामध्ये इतिहास घडवेल असा संकल्प आपण सर्वजण करूया एवढेच या ठिकाणी विनंती करतो परत तालुकावाईज आम्ही बैठकीला येऊ परंतु काटेकोरपणे काम करणाऱ्यालाच संधी देऊ हे परखड मत अध्यक्षांच्या परवानगीने मांडतो आणि परत एकदा आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय धन्यवाद